तीनशे अठ्ठावन्न धावा. मंडळी, वन डे क्रिकेटमध्ये तीनशे अठ्ठावन्न धावा हा काही लहान स्कोर नाहीये. हा एक असा डोंगर आहे ज्याच्या खाली जगातला कुठलाही बाप संघ असला तरी तो दबू शकतो. पण काल काल मात्र काहीतरी वेगळंच घडलं. चमत्कारच म्हणावा लागेल. इतका स्कोर करूनही भारत काल हरलाय. वन डे क्रिकेटमध्ये तीनशे अठ्ठावन्न धावा करूनही जर टीम इंडिया हरत असेल तर नक्कीच काहीतरी गंभीर चुकलंय. काल रायपूरच्या स्टेडियमवर जे घडलं ते भारतीय चाहत्यांच्या काळजाचा ठोका चुकवणार होतं. विराट कोहलीचं शतक आणि ऋतुराज गायकवाडचं पहिलं वहिलं वन डे शतक हे सगळंच आता पाण्यात गेलंय. भारत विरुद्ध साऊथ आफ्रिका दुसरी वन डे मॅच. भारतानं डोंगरा एवढं तीनशे अठ्ठावन्न धावांचं टार्गेट दिलं, पण साऊथ आफ्रिकेनं चार विकेट्स राखून हे टार्गेट चेस केलं आणि सिरीज एक एकने बरोबरीत आणली. आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त वरवरच्या गोष्टी नाही तर मॅचच्या प्रत्येक ओव्हरमध्ये दडलेल्या चुका शोधणार आहोत. यशस्वी जयस्वालने सोडलेला तो कॅच महागात पडला का? प्रसिद्ध कृष्णा एवढा महाग का ठरला? आणि दव म्हणजेच ड्यू फॅक्टर नेमका किती मोठा व्हिलन ठरला? हे सगळंच सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला जर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, मॅचची सुरुवात तशी भारतासाठी चांगली झाली नव्हती. रोहित शर्मा आणि यशस्वी जयस्वाल मॅचच्या सुरुवातीला स्वस्तात बाद झाले. स्कोर बरोबर रन्स कमी होत्या आणि विकेट्स जास्त गेलेल्या होत्या. पण त्यानंतर जी पार्टनरशिप झाली ती अक्षरशः डोळ्याचं पारणं फेडणारी होती. रोहित आणि यशस्वी गेल्यावर मैदानात आला किंग विराट कोहली आणि त्याला साथ द्यायला होता पुण्याचा पट्ट्या ऋतुराज गायकवाड. या दोघांनी तिसऱ्या विकेटसाठी एकशे पंच्याण्णव धावांची विक्रमी पार्टनरशिप केली. मागच्या मॅचमध्ये एकशे पस्तीस आणि काल पुन्हा एकशे दोन रना. त्र्याण्णव बॉलमध्ये सात चौकार आणि दोन षटकारांसह विराटनं आपला क्लास पुन्हा एकदा सगळ्यांना दाखवून दिला. दुसऱ्या बाजूला काल खरी हवा केली ती ऋतुराजनं. त्यानं आपल्या वन डे करिअरमधलं पहिलं वाहिलं शतक साजरं केलं. एकशे पंच्याण्णव रन्स फक्त त्र्याऐंशी बॉल्समध्ये, बारा चौकार आणि दोन सिक्स सहित. काय टायमिंग होतं काल त्याचं. पण दोघांच्या या शतकी खेळीनंतर विकेट्स पडल्यावर शेवटच्या काही ओव्हर्समध्ये कॅप्टन के एल राहुलनं फिनिशिंग टच दिला. त्रेचाळीस बॉल्समध्ये सहासष्ट रन्सची तुफानी खेळी खेळून त्यानं भारताला तीनशे अठ्ठावन्न वर पाच विकेट या भक्कम स्कोरवर नेऊन ठेवलं. तीनशे अठ्ठावन्न रन्स बघून प्रत्येकाला वाटलं होतं की मॅच संपली, भारत इथं जिंकला. पण खरा पिक्चर अजून बाकी होता. तीनशे एकोणसाठ धावांचं टार्गेट घेऊन साऊथ आफ्रिका मैदानात उतरली. अर्शदीप सिंगनं डिकॉकला आठ रन्सवर लवकर आउट करून चांगली सुरुवात केली. सगळ्यांना वाटलं काही वेळातच भारत मॅच जिंकेल, पण त्यानंतर जे वादळ आलं त्यानं वातावरणच बदललं. त्या वादळाचं नाव होतं ॲडन मार्क्रम. मार्क्रमनं भारतीय गोलंदाजांची अक्षरशः पिसं काढली. त्यानं अठ्ठ्याण्णव बॉल्समध्ये एकशे दहा धावांची मॅच विनिंग इनिंग केली. त्याला साथ मिळाली मॅथ्यू ब्रेट्झेच्या अडुसष्ट रन्स आणि बेबी एबीडी म्हणजेच लिटल एबीडी ओळखल्या जाणाऱ्या डिवॉल्ड ब्रेविसच्या चोपन्न रन्सशी. मधल्या ओव्हर्समध्ये जेव्हा भारतीय स्पिनर्स विकेट्स घेतील अशी अपेक्षा होती, तेव्हा तिघांनी मिळून रन रेट कधीच दहाच्या वर जाऊ दिला नाही. टेम्बा बाउमानं सुद्धा सेहेचाळीस रन्स करत एक बाजू लावून धरली होती. आणि शेवटी जेव्हा मॅच थोडी फसली होती तेव्हा कॉर्बिन बॉशने एकोणतीस रन्सची कॅमिओ इनिंग खेळून चार बॉल बाकी असतानाच साऊथ आफ्रिकेला दणदणीत विजय मिळवून दिला. एकूणच भारताच्या विरोधात वनडे मधला हा दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा यशस्वी चेस ठरलाय. आता येऊयात मूळ मुद्द्यावर. तीनशे अठ्ठावन्न इतका तगडा स्कोर करूनही आपण का हरलो? आता याला तीन प्रमुख कारण सांगता येतील. सगळ्यात पहिला मुद्दा तर फिल्डिंग मधला हलगर्जीपणा. म्हणजे म्हणतात ना, कॅचेस विन मॅचेस. कालच्या मॅचमध्ये काही महत्वाचे कॅच सुटले किंवा काही ठिकाणी मिसफिल्ड झाले. साडेतीनशे पेक्षा जास्त रन्स डिफेंड करत असताना प्रत्येक रन महत्वाचे असते. एका रनने स्ट्राईक रोटेट होते आणि त्याचं प्रेशर बॉलर्सवरती येत राहतं. तिची तीव्रता फिल्डिंगमध्ये खऱ्या अर्थानं दिसायला हवी होती, ती काल थोडी कमी पडली. त्यातही मॅचचा टर्निंग पॉईंट कोणता होता माहितीये? जेव्हा एडन मार्क्रम त्रेपन्न रन्सवर खेळत होता तेव्हा कुलदीप यादवच्या बॉलिंगवर यशस्वी जयस्वालने त्याचा सोपा सहज कॅच सोडला. तो एक कॅच भारताला मॅच हरवून गेला. जर मार्क्रम तिथे आउट झाला असता तर साऊथ आफ्रिकेचा डाव तिथेच कोलमडला असता. यानंतर दुसरी आणि सर्वात महत्वाची चूक म्हणजे महागडी आणि दिशाहीन बॉलिंग. मंडळी, जेव्हा बॅट्समन सेट होतो तेव्हा तुम्हाला त्याला ऑफस्टंपच्या बाहेर किंवा यॉर्कर टाकणं अपेक्षित असतं. पण काल आपल्या गोलंदाजांनी भरपूर शॉर्ट पिच आणि फुलटॉस बॉल्स टाकले. इतक्या फ्लॅट पिचवर जर तुम्ही खराब बॉल टाकले तर इंटरनॅशनल बॅट्समन तुम्हाला स्वस्तात सोडणार नाहीत. एक्स्ट्रा रन्स आणि वाईड बॉल्सने आगीत तेल ओतण्याचं काम केलं. एकूणच काल गोलंदाजांना लयच सापडली नाही, विशेषतः प्रसिद्ध कृष्णा. त्यानं आठ पूर्णांक दोन ओव्हरमध्ये तब्बल पंच्याऐंशी रन्स दिल्या आणि दोन विकेट्स घेतल्या. आता हे सांगण्याचं कारण काय, तर जेव्हा तुमचा प्रमुख असणारा फास्ट बॉलर दहाच्या इकॉनॉमीने रन्स देतो तेव्हा तीनशे अठ्ठावन्नचा स्कोअर सुद्धा कमी पडतो. अर्शदीप आणि हर्षित राणा यांनी तेवढे चांगले प्रयत्न केले पण ते काही पुरेसे ठरले नाहीत. त्यानंतर तिसरी आणि महत्वाची गोष्ट जी भारताच्या पराभवासाठी कारणीभूत ठरली ती म्हणजे ड्यू फॅक्टर. मंडळी, रायपूरमध्ये काल प्रचंड दव पडलं होतं, त्यामुळे बॉल अक्षरशः साबणासारखा निष्ठत होता. कुलदीप यादव, रवींद्र जडेजा आणि वॉशिंग्टन सुंदर या आपल्या तिन्ही स्पिनर्सना मिळून एकवीस ओव्हर्समध्ये एकशे सत्तेचाळीस रन्स पडल्या आणि फक्त एक विकेट मिळाली. बॉल ग्रीप होत नसल्यामुळे साऊथ आफ्रिकेच्या बॅट्समननी याचा पुरेपूर फायदा घेतला.
थोडक्यात सांगायचं तर ही मॅच फलंदाजीमुळे नाही, तर फिल्डिंग आणि बॉलिंगमुळे आपण हारलो. विराट आणि ऋतुराजची मेहनत त्या एका कॅच ड्रॉपने आणि ओल्या बॉलने वाया घालवली. आता सिरीज एक एक अशी बरोबरीत आहे. तिसरी आणि फायनल मॅच सहा डिसेंबरला विशाखापट्टणम वायझॅकमध्ये होणार आहे. आता ती मॅच फायनल सारखीच असेल, पण भारताला आपली फिल्डिंग सुधारावी लागेल आणि दवा असताना बॉलिंग कशी करायची याचं नवं प्लॅनिंग आखावं लागेल. पण मंडळी, तुम्हाला काय वाटतं, कालच्या पराभवाचा खरा विलन कोण ठरला? यशस्वीनं सोडलेला तो कॅच की प्रसिद्ध कृष्णाची बॉलिंग? कमेंट बॉक्समध्ये तुमचं मत नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.